नमस्कार मित्रांनो, सर्वांना मानाचा जोहार. आज करतोय आपण जय हनुमान स्पोर्ट पायगाव टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या बुधवारपासून असणार आहे. 5 दिवस टुर्नामेंट असणार आहे. मला वाटतंय विजय भोई यांची टुर्नामेंट सर्वात मोठी टुर्नामेंट, मॅन ऑफ the सिरीजसाठी cycle असणार आहे. तर आपण पहिल्या दिवसाचा लॉट करतोय. पहिला दिवस बुधवार. वाटतं त्याच्यावर टीमचं नाव वगैरे टाकून ठेवायला पाहिजे होतं.
ते बघू.
हिलो आणि दोन चिठ्ठ्या काढा. बरं, मी आडवी करा, हात नसेल जात तर. पहिली मॅच असणार आहे पीर बाबा पापडी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल विहा वीरा 11 धानीव. चांगलीच मॅच होणार आहे पहिली ओपनिंगची. ओके.
लिहू का?
हा, तुम्ही चिठ्ठी काढा, वाचा आणि त्याला लिहू दे. त्याला लिहू दे, त्याला कंप्लीट करून द्या. दुसरी मॅच असणार आहे
आई गावदेवी चिंचोटी पाटीलपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा आणि
आई माऊली नागले.
त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी नागले, सॉरी, आई माऊली नागले.
माऊली.
गावदेवी स्पोर्ट कोल्ही सॉरी, गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई माऊली नागले. महेंद्र पवार, मानाचा जोहार सगळ्यांना. जय महाराष्ट्र. डबल ए बॅट, आपसे रिक्वेस्ट है, प्लीज़ गाइस फॉलो कर दो. ठीक है, डबल ए बैट फॉलो करेंगे, पर आप कहाँ से हो क्या?
ओमसागर ब्राह्मणगाव.
तिसरी मॅच असेल ओमसागर ब्राह्मणगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
टायगर स्पोर्ट बीबीपाडा.
Tiger sport Bibipada. Okay.
आई गावदेवी मानेचा
एक गावदेवी मानेचा पाडा.
आई गावदेवी स्पोर्ट मानीचा पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी.
कोल्हे चिंचोटी.
गावदेवी स्पोर्ट कोल्ही चिंचोटी. ओके. हा लॉट झाल्यानंतर आपण गावदेवी स्पोर्ट शिलोत्तरचा सुद्धा लॉट करणार आहोत. ते पण येतील आता थोड्याच वेळात. 50 जण लाईव्ह बघतात, कमेंट करा मित्रांनो, नाव घेतोय तुमचा. नेक्स्ट मॅच असेल
न्यू स्टार मढवीपाडा.
न्यू स्टार मडवीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी
गवलीवाडा चिंचोटी.
रुद्राक्ष स्पोर्ट.
रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गवलीपाडा. अभिषेक चौधरी नमस्कार भाऊ, लाईव्हला मस्त बोलल्याबद्दल धन्यवाद.
आई गावदेवी बर्फपाडा.
बरफपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट बरापपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Marudevi sport Rajavali A team.
Marudevi sport Rajavali. Hiraduke.
Okay. Nilesh Mali नमस्कार भाऊ. त्याच्यानंतर नील माने मॅक्स. नील माने जबरदस्त भाई, कालचा परफॉर्मन्स, तू उतरला नाही बॅटिंगला. काल तुमच्या टीमने फायनल मारल्याबद्दल अभिनंदन नील माने मॅक्स.
ओके, हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण दुसऱ्या दिवसाचा म्हणजे गुरुवारचा लाईव्ह लॉट. त्यानंतर आलेत आमच्या ॲडव्हान्सच्या ग्रुपचे की दुर्ग किल्ले प्रेमी सचिन कालात यांचं एक काय बोलतो इच्छा आहे की ते लवकरच 100 किल्ले चढाई करणार आहेत, 100 किल्ल्यांची. सचिन भाऊ, आतापर्यंत किती किल्ले झालेत? मी विसरलो, तुम्ही बोललेले.
काय बोलायचं चेंडू?
गेलं.
आता करतोय आपण दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट.
4 डिसेंबर.
4 डिसेंबर.
जय गणेश गवलीपाडा.
जय गणेश गवलीपाडा.
पहिलीच मॅच असेल जय गणेश गवलीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल Kanai sport Naikpada B.
Kanai sport Naikpada B.
Sachin भाऊंकडे सर्व टीमला ऑल the best आले आणि आमचे स्टार खेळाडू वैभव धूम यांच्याकडून सुद्धा कमेंट आले, जय हनुमान पायगाव टुर्नामेंटसाठी वैभव धूम माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नक्कीच भाऊंना thank you, धन्यवाद. त्यानंतर next match
Om Sai 444 Nagle.
Om Sai 444 Nagle आणि त्यांच्या विरोधात टीम
Shivshakti Pellar.
Shivshakti sport पलशाचा पाडा पेल्हार.
शिवसाई स्पोर्ट पलशाचा पाडा पेल्हार.
शिवशक्ती आहे ना?
शिवशाही,
शिवशाही ना?
शिवसाई, साई, शिव आणि साई,
शिवसाई, शिवसाई,
साई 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 बाबा. हां,
शिवसाई स्पोर्ट
त्यानंतर आलेत कमेंटवर विकास पानेरा, जोहार भाऊ. अच्छा, तर सचिन कालात यांचे कमेंट आले की त्यांनी आतापर्यंत 32 किल्ले सर केलेत.
ओम साई नागले ना?
नेक्स्ट किल्ला कुठला असेल सचिन भाऊ? हा डबल ए बॅटवाला सांगतोय फॉलो करा गाईज.
Abu sport Khardi.
तर दुसरी मॅच असेल अब्बू स्पोर्ट खार्डी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Gavdevi Devdal.
Gavdevi देव.
गावदेवी स्पोर्ट देवदल. ओके, हां, तर डबल ए बॅट जो कमेंट करतो त्याला सांगतो इथं गाईज नाही, सगळं बैल आहे. <laughs> गाई कोण नाही रिप्लाय दे तिकडं. ओमकार एलिम भाऊ नमस्कार.
मयूर शेंडे म्हणजे आमच्या टीमचा एक चांगला खेळाडू आणि आमचे एक कमिटीचे सह सदस्य. नेक्स्ट मॅच असेल
गावदेव स्पोर्ट देवीचा पाडा.
गावदेवी स्पोर्ट देवीचा पाड गोखिवरे.
गावदेवी स्पोर्ट देवीचा पाडा गोखिवरे आणि त्यांच्या
वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव.
वादल स्पोर्ट.
विरोधात टीम असेल वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव. लाईव्ह का मस्त चालू आहे. हा ते आपलं चालूच आहे, काहीतरी वेगळं करू. प्रवीण सुतार, जय आदिवासी भाऊ. सचिन भाऊ, जरा किल्ल्याचं नाव मराठीत टाईप करून पाठवा, जरा वाचायला <laughs> आलं वाटते मला.
वादल स्पोर्ट.
ब्राह्मणगाव.
हा,
मारू का? Sai 11 Dongripada.
Sai 11 Dongripada.
पुढील मॅच असेल साई 11 डोंगरीपाडा
Saibaba sport Kajupada.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईबाबा स्पोर्ट काजूपाडा राजावली. ओके. रणजित साहू यांची कमेंट आलंय. आय कुठे गेला? हां, I love you Kajupada.
Last match.
Last match असेल दुसऱ्या दिवसाची
Swaraj sport Pendripada.
Sanjay 11 Nagle.
Sora sport Pendripada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल संजय 11 नागले.
Sanjay 11 Nagle.
हा झाला दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. हा तर प्रवीण सुतार नंतर Sachin Ranjit Sahu, I love you Kajupada. नक्कीच काजूपाड्यावर प्रेम करा. जीबी व्लॉगर्स, जय आदिवासी, जोहार भाऊ. जाधव सूरज 2001, पन्हाळा गड असं आहे ते. नाही, पन्हाळा गड नसेल ते. सचिन भाऊंची कमेंट आले परत. पदरगड आहे तो. हा कुठल्या तालुक्यात आणि जिल्ह्यात आहे ते पण सांगा सचिन भाऊ. गणेश गिरदोले दादा नमस्कार. लाईव्ह एक नंबर.
हा झाला गुरुवारचा लॉट.
ओके, हा झाला दुसऱ्या दिवसाचा म्हणजे गुरुवारचा लाईव्ह लॉट. लो गटाच्या टीम असतील, प्रत्येकाला बक्षीस जिंकण्याची संधी असेल. जयेश चौधरी साहेब, तुमची एंट्री कधी आहे? आता ते चिठ्ठी आल्यावरच माहिती पडेल.
शुक्रवार.
आता करतो आपण तिसरा दिवस शुक्रवार.
रणजित सावंत, thank you, धन्यवाद भाऊ कमेंट केल्याबद्दल.
मी टाकते
आणि आमचे आले तर दादूस एकनाथ दादा टबाले, जोहार भाऊ, जय आदिवासी.
पहिला मॅच.
शुक्रवारची पहिली मॅच.
आई सोनुदेवी वाघरालपाडा.
आई सोनुदेवी स्पोर्ट वाघरालपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी नागले.
आई Gavdevi sport Nagle. Okay. MRBS 2663 new star Madvipada आहे का?
येस.
हो, आहे आहे, पहिल्या दिवशीच आहे. मनीष हडल MM3J. जय आदिवासी भाऊ, जोहार. Next match.
जय हनुमान भिड्याचा पाडा.
जय हनुमान स्पोर्ट भिड्याचा पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल श्री साई दत्त स्पोर्ट काजूपाडा.
श्री साई दत्त काजूपाडा. पेल्हारची टीम आहे ना जय हनुमान स्पोर्ट?
हा, त्यांचं चालू आहे. चिठ्ठ्या बनवल्या ना तुम्ही?
हा, ते काय बनवलं ना.
हे ना, एक खोलीत खुर्च्या आहेत बघा.
आहे ना आधी.
बाकी
दोन बॉल दे ना, दोन.
अजून ते खाली तिकडं पत्रा.
हॅलो. आ
जय हनुमान पायगाव.
बस झाला. झाला आता लॉट उडला पण पहिलाच नाही फोन करताय. जय हनुमान भिड्याचा पाडा.
पुढील मॅच असेल जय हनुमान पायगाव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी भेंडीपाडा बी.
गावदेवी भेंडीपाडा. विनेश दिवा.
गावदेवी भेंडीपाडा बी.
आमच्या प्लाटात नाही.
ला याला याच्याशी बोलतोय मग झाला लॉट कवाच उरला तो.
हॅलो.
बसा घ्या.
हा बाबू, दे बाबू.
ओके, त्यानंतर कमेंट आले, जय श्रीराम, जय श्रीराम.
फाटी का तिथं तो हे आहे. तो व्हिडिओ व्हायला लागलाय.
ही बी टीम आहे ना भेंडीपाडा निलेश देवरकर.
हा बी.
चालू चालू.
तर सचिन कालात हे कर्जत तालुक्यात रायगड जिल्ह्यात जाणार आहे.
श्री कानाई नाईकपाडा ए,
आई कानाई स्पोर्ट नाईकपाडा ए आणि त्यांच्या विरोधात टीम असेल यंग मराठा स्पोर्ट चिंचोटी दांडेकरपाडा.
यंग मराठा चिंचोटी.
हॅलो,
गुरुनाथ हडल, खूप खूप अभिनंदन विजय दादा. हो, खूप मोठा तीर मारलाय.
मी आहो ना इथं जातो.
त्यानंतर MRBS कोणासोबत आहे?
तुला फोन करतो.
कोणती टीमबद्दल आहे बोलतो माहिती नाही, पण नाही. आनंद कारंडे साहेब जोहार. हो,
फोन करतो.
आज कामनला आले होते, भेटायला आलं नाही आम्हाला.
आमची आहे ना एक गट ते असतं
हा.
संकेत बगली, चिंचोटी पाटीलपाडा कधी आहे दादा?
कमी मुली पडायचं कॅशेस असं वाटतंय.
हा.
ती पहिल्याच दिवशी आहे, बुधवारी.
हा एकच देखील यांची बरं पडेल.
युनिटी स्पोर्ट्स चिंचोटी,
10,000 हजार.
पुढील मॅच युनिटी स्पोर्ट चिंचोटी
नाही नाही, नाही, दुसरे आहे, दुसरे आहे.
आई गावडे.
आई गावदेवी साष्टीकर.
ती मरुती आहे.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आहे गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकर पाडा.
ती जी आणली ती नवीन आहे का काय?
तीच आहे ती विहार.
तुला म्हणजे पोरावर नाही का काय?
हा, पोरी आहे ना ती.
हा. पोरीच आहे.
विहार काही वीरा आहे, वीरा नाव होतं तिचा.
वीरा.
हा.
वीरा वीरा.
एक ते याच्या पोरीचा नाव आहे.
एक विहा न वीरा.
वीरा विश्वनाथ आहे.
ते नाईक तो रुपेश जाधव आहे ना त्याचा.
हा.
जय मल्हार कोलांडे.
जय मल्हार खोलांडे,
पुढील मॅच असेल जय मल्हार स्पोर्ट खोलांडे
आई भवानी वंगणपाडा.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई भवानी वंगणपाडा.
गणपती.
शुक्रवार लॉट कंप्लीट.
शुक्रवारचा लॉट झालाय. ओके, आणि आता करू चौथा दिवस.
वाट मांडलं.
असं वाटतं म्हणून.
मग ते एका चिठ्ठी इकडे तिकडे झाली मग.
पहिली मॅच नाही का?
चेक करायला लागते ना का शुक्रवारी ती माणसाने ते बारावरती. हॅलो.
5 दिवस आहेत ना, किती दिवस?
5 दिवस.
5 दिवस. मला 6 दिवस आहे. वाढवणार होतास ना?
ग्राउंड कुठला आहे?
आई अष्टभुजा लहूपाडा.
<laughs> पहिलीच मॅच असेल आई अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा
बाबा स्पोर्ट, सॉरी, वाघोबा स्पोर्ट टिवरी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट टिवरी.
Next match.
दुसरी मॅच.
Satyanarayan sport Gavraipada.
Satyanarayan sport Gavraipada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई ग्रुप भाटपाडा.
आई ग्रुप भाटपाडा. कडक.
गावरानपाडा लोकलमध्ये आहे ना?
एंट्री केली झाली.
ते सुट्टी मधून खेळते.
सुट्टी. बरोबर. मला पण केलता phone.
Next.
Next match.
Young star Nagle.
Young star Nagle आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Siddhivinayak Belkadi.
Siddhivinayak sport Belkadi.
त्याच्या स्टेटसचा ठेवायचा का विषय आहे?
कशा कशा याच्या?
हो. ऑप्शन काय येत आहे?
हो काय, हो काय, ॲड स्टेटस आहे ना.
दाखव. दाखव ना, काही मी ऐकला जरा. डायरेक्ट त्याच्यानं ऑप्शन नाही त्याचा.
काय ऑप्शन तुझ्या तिथे दाखव.
काहीतरी थोडा अलग दाखवलं. मी मोबाईल आणला ते.
असं आहे ना, नुसतं ओपन केलं.
Jarimari Gokhivare.
हा, म्हणजे असं म्हणजे डायरेक्ट येते, म्हणजे त्याचा विषय तसा येतच नव्हता.
पुढील मॅच असेल जरीमरी स्पोर्ट गोखिवरे आणि त्यांच्या विरोधात Team असेल
Gavdevi Poman.
तुला पण बघितला आहे.
गावदेवी स्पोर्ट पोमन.
दिवस आहे ना तुझा?
ओके.
किती 15 आहे ना?
कुठे नाही.
15. बरं, चेक करायला लागेल याच्यावर, यूट्यूबवर.
रिप्लेस करून तीन डोलो वाले गेले.
Next match.
तीन डोलो वाले गेले.
पुढील मॅच आई
वाली वाली.
आई Jivdani sport Waliv.
आई जीवदानी स्पोर्ट वालीव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल सह्याद्री स्पोर्ट बापानी.
Sahyadri sport Bapani.
टेकिंग काय असतं तुम्ही मोबाईल
मग
या असा असा या
सगळं सांगून दाखव ना.
कॅमेरा पण दाखवतील, सेटिंग बिटिंग करून दाखवतील
तिथंच तुम्ही ॲपल ID पण खोलायची ना, जिथं घ्यायला तिथं झालं.
झाला.
Last match.
Next match
Sai Kripa Rajavali Jivdani Girish.
Sai Kripa Rajavali Jivdani Girish.
Sai Kripa Rajavali आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जीवदानी स्पोर्ट गिरीज.
काय नाव
ठाकूरवाड्याला.
ग्रीन डुकली ते आहे ना त्यांची टीम हिराची.
नाही,
नाही, ती साई कृपा वेगळी.
नाही, हा साई कृपा राजावली.
मारुदेवी राजवली ती आणि
हा ओके ओके.
ती साई साई वैभव सोले.
ही सोलेची. जाम डेंजर फोमला ना थोडा.
कोण
मेहनत मेहनत घेत नाही.
कोण फॉर्मला
सायकल पण राजवली.
हा झाला.
मारले किती
आता करू आपण फायनल दिवसाचा लाईव्ह
टोनीला
शनिवारचा लॉट
लॉट.
तिथं तिसरा मारला.
कंप्लीट.
ओके, शनिवारचा लॉट कंप्लीट झाला आहे.
पुढं.
मारुपाड्याचा इथं लास्टला हरला, इथं लास्टला हरला.
हा. काय मेहनत आहे ना
निघाला काय राजावली टीम.
अरे 42 2 वरला तरी पण त्यांचा मारला.
संडे धमाका.
संडे धमाल.
7/12 25.
रविवारची पहिली match
New star Vasai.
New star Vasai <laughs> Sachin
Sai Kripa sport Virar Phata.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साई कृपा विरार फाटा. मित्रांनो, सकाळची मॅच आहे, सकाळी लवकर निघा, तोंडाला पावडर नका लावू. <laughs>
हा सर्वला भेटेल रोडला.
रोडला पावडर फ्री आहे.
करंबाला लागलाय बघ.
लाईव्ह आहे.
करंबाला. विजयदीप खोपरेपाडा.
दुसरी मॅच असेल विजयदेव खोपरे पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट कामन.
गावदेवी कामन. कामन.
सचिन भाऊ.
भिवंडी प्रीमियर लीग पण चालू आहे.
नाही, भिवंडी प्रीमियर लीगच आहे का?
ऐकून.
कुठे?
पानखंडाचा आला तर त्या शेवटला ठेवता.
हरिभाऊ पाटील का?
आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल.
पुढील मॅच असेल आई सोनसरी स्पोर्ट तांबडमाल आणि
इतकी वाईच कमी पडा.
त्यांच्या विरोधात टीम असेल केतकी बॉईज खंडीपाडा. म्हणजे परत एकदा सेमीफायनलची मॅच होईल. बदला. दोन्ही टीम लांबच्या आहेत, थोडा लांब लेट ठेवा. तिकडं सगळ्या टीमला ती एरिया लांबच आहे.
हम्म.
दया भाऊ, सगळ्यांनी लवकर या वेळेवर. नेक्स्ट मॅच असेल,
चिंचोटीवाला तर जाम लेट करत होत.
त्यांचं आयोजनच चुकीच खरं म्हणजे.
बिरसा मुंडा स्पोर्ट सातिवली.
बिरसा मुंडा स्पोर्ट सातिवली
ते
जाम लांब वाटतं त्याचं पण लांबच
वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए.
10 मिनिटात
अरे वा,
कुठला एरिया साईड?
दर्शन डबके यांनी एक चांगली कमेंट दिली की राहुल गोंड रविवारच्या मॅचमध्ये दिसेल
हे आहे ISCLच असेल. गुजरात किंग्स.
ICL.
खेळायला. Welcome Rahul Gond.
BPL आहे बघ.
हा.
BPL.
BPL.
Bhiwandi Premier League, Panvel Premier League असं नाही तर.
नाही, भिवंडी प्रीमियर लीग.
वरतच आहे पण राहील मग.
कृपादेवी उमराळे.
पुढील मॅच असेल कृपादेवी बॉईज उमराले आणि त्यांच्या विरोधात
जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा.
टीम खेळेल जगदंब स्पोर्ट पेंढरीपाडा.
हम्म?
तेच लावलं आहे का?
हा.
कृपादेवी बॉईज आहे ना, असं काही नाव आहे ना?
हा, कृपादेवी बॉईज उमराले.
एकटाच आहे तो.
हम्म? नाही झालं.
सगळं फायनलला पोहोचतो ना आपण का पोहोचते झालं.
जगदंब.
आपण संपला विषय आपला.
Jagdamb sport Pendripada. Last.
आपली मॅच पाहिजे रे नाईटला.
Pankhanda sport.
हम्म?
लास्ट मॅच असेल काय ते पानखंडा स्पोर्ट पानखंडा ए आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईनाथ स्पोर्ट नवीन पाडा.
पान साईनाथ स्पोर्ट तांबडेपाडा. नवीन पाडा.
नवीन पाडा तांबडे. हा झाला जय हनुमान स्पोर्ट पायगाव टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. थोड्याच वेळात आपल्या असोसिएशनच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सर्व आम्ही लॉट टाकतोय.
संडेला फुल धमाल असेल, पण तुमच्या टीमचं नावच नाही आला. इशिका 11 तरखड कुठे गेली तुमच्याकडे? ओके, लाईव्ह थांबवतोय. आता थोड्या वेळा आपण गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट करू. त्या लाईव्हमध्ये पण जोडून लाईव्हला या, कमेंट करा.
ओके.